आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार मुन्नाभाई नदाफ यांना बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर. दैनिक पुण्यनगरीचे निर्भीड पत्रकार आणि सर्वधर्म समभावाचे प्रतीक मुन्नाभाई महम्मद नदाफ दत्तवाड यांना बसव धर्मपीठ कुडलसंगम ट्रस्टचे जगद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ आळते यांच्यातर्फे दिला जाणारा बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर झाला आहे. सामाजिक समतेचे, बंधुभावाचे आणि निर्भीड पत्रकारितेचे त्यांनी दिलेले योगदान लक्षात घेता त्यांना हा प्रतिष्ठेचा पुरस्कार दिला जाणार आहे. मुन्नाभाई नदाफ हे गेली अनेक वर्षे पत्रकारितेच्या क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी ग्रामीण प्रश्न, सामाजिक न्याय, धार्मिक सौहार्द आणि शेतकऱ्यांचे मुद्दे सातत्याने वृत्तपत्रातून मांडले आहेत. त्यांची लेखणी ही नेहमीच सत्याचा पाठपुरावा करणारी आणि वंचितांचा आवाज बनलेली आहे. त्यामुळेच ते सर्व समाजघटकांमध्ये लोकप्रिय आणि विश्वासार्ह पत्रकार म्हणून ओळखले जातात. या पुरस्कारामुळे त्यांच्या कार्याची दखल संपूर्ण राज्यस्तरावर घेतली जात असून विविध सामाजिक संघटना, सहकारी संस्था आणि सर्वधर्मीय समाजबांधवांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.